थकून नाही चालायचं, थकायचं नाही गाड्या, थांबायचं नाही, थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही.
काय रे?
एवढी मेहनत वाया घालून चालणार नाही. थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही. चल चल चल. ए वॉटरफॉल
<laughs>
होय की पाणी दिसतंय या,
चालेल,
होय की पाणी दिसतंय.
चल बघा काय.
असं वाटायलंय वॉटरफॉल आहे, बघूया काय नक्की. मित्रांनो आपला जरासा गैरसमज झाला, हे वॉटरफॉल नाही तर खड्डा आहे आणि खड्ड्यात पाणी साठलेलं आहे.
आता
बहुतेक पाईपलाईन फुटलेली असावी, नाहीतर
हा जरा मॅप दाखव. कुठं लोकेशन?
लोकेशन अजून लांब दाखवतो. तिथनं सरळ जायला पाहिजे.
चल.
दरी
तिथनं सरळ तिथने वाकडे उभं आडवं तिडवं कुठं नक्की हाय वॉटरफॉल.
हा, असा झाला विषय रे. अबे एवढ्या अंतर आहे.
केवढं अंतर आहे?
दमान गप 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 गप, पडल पडल पडल.
चल ये.
थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही, थकून आता चालायचं नाही. सिद्धनाथ वॉटरफॉल गोवा, जंगलातील भटकंती. आलाय का तुम्ही कधी? नक्की कमेंट करून एकदा सांगा बरं का. आणि गोव्याला आलाच तर एकदा या जंगलात भटकंती केलीच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही.
चल
सकाळी मित्रांनो 11 वाजता प्रवास चालू केला, आता दुपारच्या 4 वाजलेत.
का
असा आमचा 4 ते 5 तासाचा प्रवास चालू आहे, न थकता न थांबता प्रवास चालू आहे.
मायला
पहिल्यांदा आपण बघितलं सिद्धनाथ टेम्पल, त्याच्याच बाजूला सिद्धनाथ वॉटरफॉल आहे.
ते बघितलं आता, चला.
पण आम्ही शोध चालू आहे.
या.
शोध 2 तास झाला असेल चालू आहे, 1 तास झाला असेल चालू आहे, पण वॉटरफॉल काय बघायला मिळत नाही.
मी हाय भावानं वाचवला. हे मरतंय जरा खाली येऊन.
आता खड्डा पाहू शकता, इथनं मी जायचं तरी कसं. हे आता दोघं जण लांबडे आहेत, त्यामुळे उडी टाकून गेल्या, मी कसं जायचं बघूया.
तिकडनं तिथं नाही, तिथं पाय ठेव, तिथं पाय ठेव घेऊ
इथं पाय टाकूया
आणि नेक्स्ट गाडा आपण घे.
चल चल, येते चल.
आणि परत इथं जाऊया, बघूया.
अयो, वाटलं.
थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही, थकून आता चालायचं नाही.
पडू नका रे पण पडू नका म्हटलं कोण.
हा मित्रांनो, दगडगोट्यांची वाट, घसरट्या मातीची वाट, त्यामुळे जरा जपून चाला, पडू नका. पडले तर बारीक नाही लागणार,
लागायला राहू दे, ध्यान नका
लागायचं राहू द्या, पण जपून चाला. अक्षय भाऊ काय म्हणताय?
ध्यान नका.
आमच्यासोबत आहे गाईड आमचा अक्षय. तर मित्रांनो, जंगलात फिरायचं आहे तर पहिल्यांदा प्रॉपर माहिती घ्या, नाहीतर सोबत गाईड तर ठेवा, कारण
काय 10 वाटतं बाबा.
जंगल लय मोठं आहे, जितकं फिराल तितकं
ते थांब,
काय
कमी आहे.
ते काय कसे काही
काय करायचं? जरा मोबाईल माझं लोकेशन बघा.
आणि या जंगलात एकदा का गमला तर सहजासहजी बाहेर निघणार नाही.
ये रे,
गाईड अक्षय भाऊ काय म्हणताय?
ये की
आला आलो. वॉटरफॉल गावाला ना आज?
गावला की
गावला? अयो, तर वॉटरफॉल गावाला आहे, खुशखबर बघूया. अरे कुठं आहे वॉटरफॉल?
ते आंब बघा, आंब
ये की ये रे पुढं अजून खाली आहे.
कुठं आहे बघू? अजून खाली आहे का? अजून खाली, अजून खाली, अजून किती खाली? फक्त चालतोय, फक्त चालतोय, तरी पण थांबायचं नाही गाड्यात, थांबायचं नाही, थकायचं नाही गाड्यात, थकायचं नाही.
कोण कोण बघायला एवढी लोकेशन बरोबर आहे बाबा.
लोकेशन
अजून जरा पुढं आहे, ये खाली.
अजून जरा पुढं, अजून जरा पुढं, पुढं पुढं, फक्त पुढं.
पाणी
मित्रांनो, असं म्हणतात की गावाकडची पोरं थकत नाहीत, गावाकडची पोरं घाबरत नाहीत, आणि त्यात कोल्हापूर साताराचे असल्यावर तर विशेष नाही ना बाबा. तर थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. काय म्हणताय?
विषय गंभीर.
विषय गंभीर, तिथे कोल्हापूर साताराकर खंबीर.
असला वॉटर पार्क आहे. अख
आणि गावकर, ही गावकराचं काय
तर मित्रांनो, त्याचा
अख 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 अख
करायचं रे?
विषय काय आहे, हे आले कोल्हापूरची, आपण साताराकर आणि हे जतकर
जतकर जमली इथं.
गावाकडची रांगडी पोरं गोव्याच्या जंगलात फिरताना बघूया.
या आपण कुठं आलो माहिती आहे? कशी वाट काढल्या माहिती आपण? अख तिकडे दाखवतो तुला. हो, इथनं असं ये पाहिजे, त्या घरापासून असं इकडे जायला पाहिजे तिरकं.
जा नाही ना रोड बघितला आहे मी, पण सांगायला का मी तुला, तिथनं रोडच नव्हता, आम्ही बैल आहे.
ते घर सोडलं इकडं, आपण आलो इकडं.
हय.
अशी जिंदगी पाहिजे मित्रांनो, कष्ट करायचं आणि फिरायचं.
अरे कुठं चालला तुम्ही?
जीवनात फिरलंच पाहिजे मित्रांनो.
ये.
फिरण्यात जी मजा आहे ते कशातच नाही. हा, गोव्याला आला आहे तर बीचवर पण जात, कारण आपल्याकडची लोक जास्त करून गोव्याला येतात कशासाठी तर बीचला फिरायला. हा, बीचवर फिराच, त्यात काय वाद नाही, आणि फिरतातच. पण अशा या गोव्याच्या जंगलात सुद्धा फिरा बरं का,
ते नाही, एक फोन ठेवला डायरेक्ट सांगायला लागले, दोन्ही फोन घेऊन झाला एखाद्या पडणार होतो.
कारण गोव्याच्या जंगलात जी फिरण्यात मजा आहे
मॅप मध्ये बरे डायरेक्शन कुठल्या साईडला सांग मला.
ती कुठंच नाही.
उजवीकडे डावीकडे का समोर?
मित्रांनो, जंगलात फिरायचं म्हणलं तर सेफ्टी पाहिजे, त्यामुळं शक्यतो बूट घालून आलेलं चांगलं आहे, कारण जंगलात फिरायचं म्हटलं तर पायाला काही लागू शकतं. त्यामुळं जंगलात फिरायचं म्हटलं तर सेफ्टी महत्त्वाची आहे. सँडल तर पण बूट जितकं बूट घालचाल तेवढं बरं आहे.
सांग डायरेक्शन कुठं आहे.
त्यानंतर पाणी पाहिजे, कारण एवढा प्रवास करायचा म्हणल्यावर ताण लागतेच आणि त्यात उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळं पायात बूट, पाण्याची बाटली.
बाटली घ्याल तर भरून काय
तुला घे म्हणलं तर तू तिथं ठेवून आला असता नळावर पाण्याची बाटली. आणि डबा आणणं तर चांगलंच आहे, कारण या जंगलात जेवणाची मजा वेगळीच असते. आपल्याकडे त्याला वनभोजन म्हणतात, वनभोजन करण्यात वेगळीच मजा असते. असा जंगल प्रवास सेफ्टीसोबतच करा, कारण या जंगलात कधी काय होईल सांगता येत नाही. मित्रांनो, जंगल लय मोठं आहे, त्यामुळं वॉटरफॉल जरा चकवा देतोय. असा हा चकवा देणारा वॉटरफॉल सिद्धनाथ वॉटरफॉल, त्यामुळं आलाच तर सोबत गाईड ठेवलाच पाहिजे, प्रॉपर माहिती पाहिजे तरच या. आता आमच्यासारखी अवस्था होईल, असंच भटकत राहताल भटकत राहताल, पण वॉटरफॉल काय गावणार नाही. मी पहिल्यांदा आलो होतो तेव्हा एकटाच होतो, काय माहिती नव्हती, तेव्हा पण हेच झालं, भटकत राहिलं भटकत राहिलं, पण वॉटरफॉल नाही भेटला. ह्यावेळेस आम्ही तिघंजण सोबत आहे, गाईड पण आहे अक्षय, तरी पण गावात नाही. त्यामुळं गाईड ठेवा आपण, प्रॉपर माहितीवाला.
नाहीतर फक्त आणि फक्त बोंबलत हिंडा गोव्याच्या जंगलात. थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, थकून आता चालायचं नाही.
तिथून आज OTP जास्त करला बाहेर.
जो थांबला तो संपला.
तिकडे चल.
या जोशात
ए मारी, तिथनं पुढे चल.
प्रवास चालूच आहे.
चल ना, चल खाली चल वर त्या साईडला.
यातनं जायचं, ह्यो रस्ता आहे.
हा, त्या साईडला जायचं. मग एवढा आम्ही कडनं रस्ता काढला, मग तसाच रस्ता आहे. चल लवकर आत. जा लवकर पुढे.
पाहू शकता मित्रांनो कसला आहे, यातनं रस्ता काढायला म्हणतोय, बघूया.
हा, कुठल्या साईडला? कसं बघून वर जास्त सुरुवात असते. तुला काय
रस्ता नसतो, जिथं रस्ता नाही तिथं रस्ता बनवता आलं पाहिजे, हेच जीवनाचे रीत आहे. जिथे एक रस्ता संपतो तिथं 10 रस्ता उघडतात.
चल मारी चल.
चला चला
जा की पुढे मग. चला की चला.
चला मित्रांनो,
पायात बघा लवड्या नाही जाशील डायरेक्ट खाली बाहेर.
जंगलातल्या प्रवासात जरा जपून चाला, पायाकडे बघून चाला.
टाकायचं.
बोट असतील तर एकच नंबर.